बऱ्यापैकी म्हणजे संपूर्ण संपत आलंय. जळून चालली, त्यामुळे आता कापून घ्यायची सगळी. भरपूर आहे, परंतु आता पाणी असल्यामुळं पर्याय नाही आता, कारण कणसं लागायच्या अगोदरच कापावं लागतं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहे मका कापायला. बघू शकता हे मका आता सध्या तर पाणी नसल्यामुळं पूर्ण जळून चालली आहे. आता तुम्ही बघू शकता मका कशी जळली बरं. पाणी बऱ्यापैकी म्हणजे संपूर्ण संपत आलं आहे, आता ही जळून चालली, त्यामुळं आता कापून घ्यायची सगळी मका. तशी भरपूर आहे, परंतु आता काही पाणी नसल्यामुळं पर्याय नाही आता, कारण कणसं लागायच्या अगोदरच कापावं लागते. मका इकडं इकडलं एवढं कापून घेतलेलं आहे. आता गायांना घरी नेऊन टाकलं. एवढं थोडं थोडं भिजतं इथं, इकडल्या साईडला छोटी आहे म्हणून ते भिजवतोय. आता परत थोड्या वेळाने एक अर्ध्या तासानं चालू करायची मोटर आणि एवढं हे भिजून घ्यायचं. आणि आज उद्या दोन दिवसात हे संपूर्ण कापून काढायचे. बघा तुम्हाला आता मग विहिरीकडे नेतो, विहिरीमध्ये पाणी किती आलं आहे बघायला आलेलं आहे आपण. हो, इथे कॅनल पण आहे, कॅनलला पाणी यायचं यायचं म्हणतात ते. पहिल्यांदा म्हणले सात तारखेला येणार आहे, आता परत म्हणले नऊ तारखेला. आता नऊ तारखेपासून परत ते अकरा का बारा तारखे म्हणतात ते. अजून कन्फर्म पा नाही की पाणी येईल म्हणून. हो कॅनल बघा इकडे संपूर्ण कॅनल आहे लांबपर्यंत. तिने पुन्हा इथून गेल्यानंतर तिथून पुन्हा असं गेलेलं आहे रानाकडे, बोगद्याकडे. हो इकडे पण आहे, तिकडे गेलेलं आहे. तर आपण विहिरीकडे चाललोय. बघा इथं विहीर आहे, त्याच्यामध्ये किती पाणी आले काय माहिती. सकाळपासून बोरचं पाणी सोडलेलं आहे. बघा विहिरीत पाणी सोडलेलं चाललंय. हे दोन्ही मी बोरचं मिळून पाणी चाललेलं आहे बघा. बरंच पाणी आलेलं दिसतंय. तसं अर्धा पाऊण तास मोटर चालेल असं वाटतंय.
अगं पिल्लाला न सांगता आलो होतो, तो कधी पळत आलाय. काय रे बाळा, काय आलं? मारलं? तुम्ही पाहू शकता इकडं थोडंसंच कुठं का ना थोडं थोडं हिरवं आहे अजून. आता पाणी ज्यांना ज्यांना थोडं थोडं आहे त्यांनी करून ठेवलेलं आहे गुरांसाठी. आता बऱ्यापैकी सर्व रानं मोकळीच झालेली इथं. इकडं थोडं आहे, इकडं त्या ह्याच्याकडं थोडं झाडांका थोडं आहे, दोन तीन ठिकाणी नाही तर पूर्ण अख्खं संपून गेलेलं आहे. ही परिस्थिती आता उन्हाळ्याची आहे. अजून पुढे तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटतीलच आपल्या गावाकडचे, त्यामुळे आपल्या कंटिन्यू चॅनलवरती राहा, कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा. ते पाठीमागचे व्हिडिओ आहेत ते सुद्धा पहा. आपण आता थोडा वेळ बसणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकनही प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. चला धन्यवाद.